आंबेगावच्या पश्चिम पट्ट्यामध्ये चांगला पाऊस झालाय. बळीराजाची शेतीच्या कामामध्ये लगबग पाहायला मिळते. आदिवासी शेतकऱ्यांकडून भुईमुगाची पेरणी सुरू आहे. आंबेगावच्या पश्चिम पट्ट्यामध्ये चांगला पाऊस झालेला आहे आणि आंबेगावच्या पश्चिम भागामध्ये सध्या पेरणीला देखील सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांमध्ये पेरणीची लगबग पाहायला मिळते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी. पाहूया.
सह्याद्रीच्या भीमाशंकरच्या खोऱ्यामध्ये पावसाचं खरं तर अवकाळी पावसानं जोरदार बॅटिंग केली आणि या पावसामुळे शेती कामाला आता खऱ्या अर्थानं वेग येताना दिसतो. या भागामध्ये शेतकरी आपल्या बैलांसह शेती मशागतीच्या कामांसह या ठिकाणी खरं तर उन्हाळी भुईमुग या ठिकाणी पावसाळी भुईमुग पेरणी झाल्यानंतर या ठिकाणी पाळी घालण्याचं काम करत आहे आणि या भागामध्ये खरं तर शेतकरी आपल्या बैलांच्या माध्यमातून शेतीतील मशागत करत आहेत आणि या शेतीच्या माध्यमातून खरं तर आता शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील भुईमुगाची या ठिकाणी लागवड केली. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल, किती किलो भुईमुग पेरलाय आणि या शेतामध्ये आपण कशा प्रकारे मशागत करताय?
या ठिकाणी आम्ही 5 किलो भुईमुगाचे दाणे हे पेरलेले आहेत आणि आता हे भुईमुग पेरणी झाल्याच्या नंतर मग आता हे पाळी घालण्याचं काम आता सध्या म्हणजे समोर सुरूच आहे.
यावर्षी लवकरच पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे खरं तर शेतीच्या कामांना आता लवकर वेग आलेला आहे.
हो.
पावसाने थोडीशी उसंत दिलेली आहे आणि शेतामध्ये आता मशागतीचं काम चालू आहे. काय समाधान आहे पावसाचं?
समाधान आहे, कारण यावर्षी म्हणजे लवकरात लवकर जास्त पाऊस पडला ना आणि शेतीच्या कामांना आता पूर्व अशी म्हणजे तयारी मशागतीची तयारी झाली आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, त्याच्यामुळं आता पुढे काय होईल ते काही सांगता यायचं नाही म्हणा, परंतु आता सध्या तरी म्हणजे व्यवस्थित परिस्थिती आहे.
नक्कीच सह्याद्रीच्या कुशीमध्ये अवकाळी पावसानं जोरदार बॅटिंग केली आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती कुठेतरी आनंद आणि याच आनंदाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आता पेरणीची लगबग सुरू करताना पाहायला मिळत आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, आंबेगाव, पुणे.